हिंदूंसाठी बंगाल हे पाकिस्तान किंवा बांगलादेशपेक्षाही भयानक बनलेलं आहे. उदाहरण म्हणून एक घटना वारंवार सांगितली जाते. बंगालच्या एका खेड्यातून एक वरातीची बस जात होती, लग्नाची वरात, त्याची बस जात होती. रस्ता सुनसान, अंधाराचं साम्राज्य पसरलेलं. त्यात ही बस एका टोळक्याकडून एका ठिकाणी अडवली जाते. लग्नाच्या वरातीची बस म्हणजे सजवलेली. अडवणाऱ्यांनी ती आधी अडवल्यानंतर त्या बसमधल्या मोरक्याला खाली उतरवलं आणि मुंह दिखाई मागितली. त्याला रंगदारी म्हणतात बिहारमध्ये. नावं काहीही घ्या, लेबल कुठलंही लावा, खंडणी ती खंडणीच असते. बसमधल्या लोकांनी त्या गोष्टीला विरोध केला. मग या टोळक्यांच्या खिशातले चाकू तमंचे बाहेर निघाले. कोणीतरी दोनाली आणली, आपण जिला रायफल म्हणतो ती लंबी चौडी दोनाली. मग सुरू झाला अमानवीय हिंसेचा नंगा नाच. या टोळक्यानं गाडीतल्या सगळ्या महिलांना खाली उतरवलं, त्यांना विवस्त्र केलं, वरून खालून मागून पुढून निरखून घेतलं आणि मग त्यातल्या जवळपास तेरा चौदा महिलांना निवडून, ज्यात नवपरिणीता वधू आणि तिची सोळा वर्षांची बहीणही होती, त्या सगळ्या महिलांना घेऊन हे लोक जवळच्या शेतात गेले. यांच्या हातातली शस्त्र आणि टोळक्याची संख्या, त्यात निर्जन निर्मनुष्य रस्ता, दूरदूरवर पोलीस किंवा सुरक्षेचा मागमूस नाही. सगळ्यांचे मोबाईल काढ काढून घेतलेले, खिसा पाकिट, सोनं नाणं लुटलेलं. आता उरली होती फक्त आबरू, त्या हिंदू महिलांची आबरू, जी त्या अंधाऱ्या शेतांमध्ये आळीपाळीनं लुटली जात होती. हा खेळ सकाळपर्यंत सुरू होता. दिवसा उजेडी कुकर्म कशी करायची म्हणून पुन्हा अंधार पडायची वाट पाहिली जाऊ लागली दुसऱ्या दिवशी. आणि अंधार पडता पुन्हा कालचा उरलेला डाव पुन्हा सुरू झाला. दीड दोन दिवस हे असं सुरू होतं. महिलांवरचे अत्याचार, बंदुकीचा धाक, हतबल घरवाले. हा कुठल्याही सिनेमातला सीन नाही आहे मित्रांनो. हे घडतंय पश्चिम बंगालमध्ये. होय, आपल्या देशातल्या पूर्वेकडच्या एका राज्यात, जिथं राज करते एक महिला मुख्यमंत्री, जी दिसायला तर चंडी वाटते, पण ती चंडिका स्वरूप, जे तिचं जे चंडिका स्वरूप आहे हे फक्त हिंदू विरोधाच्या वेळेस बाहेर पडतं आणि मुसलमानांचं लांगुल चालन करतं. मागच्या काही महिन्यांपासून मणिपूरच्या नावानं गळा काढणाऱ्या लिब्रांडूच्या ज्या शेपट्या आहेत ना, त्या उलट्या हात शिरल्यात, ती बिळं झाकायला, लाच झाकायला. असंच वाटतंय, कारण पश्चिम बंगालमधल्या sandeshkhali नावाच्या एका खेड्यात, तुम्हाला नौखाली माहीत असेल, तो आपला एक उघडा नागडा बाबा ज्या पद्धतीनं त्यावेळेला वागला होता आणि आपल्या हिंदूंचं शिरकाण झालं होतं तिकडे त्या नौखालीत, तशी आता दुसरी नौखाली निर्माण झाली, sandeshkhali नाव आहे तिचं. त्या खेड्यात आदिवासी महिलांचं मागच्या तेरा वर्षांपासून शोषण चाललंय. आता या भाडखावांना ते दिसत नाही. काय चाललंय बंगालमध्ये? का तिथल्या आदिवासी महिलांच्या आबरूची लक्तर अशी वेशीवर टांगली जात आहेत? यावर एक सविस्तर रिपोर्ट घेऊन लवकरच येतोय, तेव्हा स्टे ट्यून. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.